सगळ्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की ते तुम्ही जाऊन एस पीशी परत बोलतो उद्या प्रमुख जे लोक आहेत त्या लोकांनी प्रमुख जे मंडळाचे जे थोडेफार आहेत सगळे आता जायची गरज आवश्यकता नाही कारण एस पीशी साहेबांशी भेट बोलतो मी त्यांच्याशी बोलतो ना आता आता बोलू कुठं फोन मागत नाही कुठे हा <स्था> एस पी <स्था> साहेब सा ते आता तुम्ही ऑफिसला आहात का सगळे सगळे नाही पाच सहा लोक पाच सहा लोक येतील आणि रूटच्या संदर्भात जो पहिल्यापासूनचा रूट आहे त्यात बदल करू नका ते मग

तुमचं म्हणणं काय कि लवकर लवकर आटपत मी एस पी साहेबांशी बोललो की हा सण भाषत नाही एकदा आहे प्रत्येकाच्या मंडळाच्या का मंडळाचे जे कार्यकर्ते असतात ते अति अत्यंत उत्साहात असतात आणि त्यामुळं कुठल्याही काही इथं काय गुन्हा घडत नाही काय नाही किंबना या सर्व या सर्व बाबींचा विचार करतात कोर्टाने जे कोर्टाने कोर्टाचे जे काय जजमेंट दिले की साधारण पहिले म्हणजे शेवटचे पाच दिवस सोडले तर दहा वाजेपर्यंत परवानगी डॉल्बीची आहे पुण्यात घ्या मुंबईत घ्या सगळ्या ठिकाणी चालूच आहे तर ती परमिशन तुम्हाला आहेच शेवटचे पाच दिवस बारा वाजेपर्यंत न... <coughs> कोर्टाचाच आदेश आहे आणि सतरा तारखेला तुमची जी मिरवणूक हो आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं बारा वाजेपर्यंत मिरवणूक हो थांबायची परत संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत सहा वाजता हे कुठल्या हिशोबात बसतं त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना त्यांना सांगितलं योग्य नाही पण दुसरं हे ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळं सगळ्याच म्हणजे वाता होऊन जाते तर तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा डॉलबी वाजवा डेसिमल जे आहे त्याच्या डेसिमलच्या हिशोब हिशोबानेच वाजवा फक्त लेझर बिझर काही अलाउड नाही कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणजे थोडंसं नजरेवरती परिणाम झाला आहे आणि सतरा आणि अठरा सोळा सतरा हे ज्या दोन दिवस सोळाला चालू केलं सतरापर्यंत चालू दे म्हणजे सगळे एक संलग्नच गेलं पाहिजे ना कुठला हिशोब आहे की मध्येच मिरवणूक बंद करायची पण सकाळी चालू केली असं चालणार नाही सगळी कुठं असं कुठं होत नाही पुण्यात होत नाही मुंबईत होत नाही बाकी कुठल्याही शहरामध्ये होत नाही मग आपला सातारा का अपवाद पाहिजे तर सातारची तर चांगली सांस्कृतिक परंपरा त्यामुळे <laughs> <laughs> तुम्ही सुद्धा आता थोडंसं भान राखलं पाहिजे सहकार्य केलं पाहिजे पोलिसांना कारण तसं पाहायला गेलं तर आहे तरी किती पोलीस शेवटी एक लक्षात घ्या आपलं काय युपी बिहार बिहार नाही आहे ते असतं तर कदाचित मी फोन पण केला नसतो म्हणजे आपल्याला हे आपलं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा आहे आणि त्यामुळं पोलिसांचा जर फोर्स बघितला तर तेवढासा पोलीस फोर्स अख्ख्या जिल्ह्याला पुरेसा नाही आहे आपण सहकार्याच्या भूमिकेत तर राहिलो नाही तर इथलं पण युपी बिहारच होणार आपण राहतो आणि त्यामुळे पोलिसांना माझी कळकळीची विनंती या सगळ्या गोष्टींचं आपण भान ठेवला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये लोक कॉपरेट करतात पोलीस डिपार्टमेंटला आणि करत राहणार <coughs> जर अतिरेक झाला तर लोक सुद्धा मग ऐकण्याच्या पलीकडे गेल्यानंतर मग मी सुद्धा सांगून किंवा कोणी जरी बैलोनं केलं तर त्याचा काही काहीही फरक पडणार नाही तेव्हा पोलिसांचं सहकार्य सगळ्या पोलिसांना पोलीस डिपार्टमेंटनी वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहेत केवळ सातारा नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रत्येकाने त्याची दक्कल घ्यावी अनुचित प्रकार जर काय पोलिसांकडनं लाठीचार्ज आणि घडलं तर कार्याला कार्य समजा उत्तर देता येतं पण लोक मुलं देणार नाही पण जास्त जर एखाद्या डोक्यात बिक्यात बसली आणि हे केलं आणि कारण नसतं तर मी एवढंच सांगेन मुंबई जर तुम म्हणजे मला धाडस करणार नाही पण एक कार्यकर्ता म्हणून एक मंडळाचा असतो आणि मला बसली तर मी देवा शपथ त्याला सोडणार आहे कोण पण असू दे पण ह्या भूमिकेत तुम्ही जाऊ नका आता अगोदरच तुम्ही सगळ्यांना बडवाव त्यामुळे आता जावा गपगमन आणि तुमच्या तिथं लोकांना दहा वाजेपर्यंत वाजवा दहा वाजेपर्यंत त्यांचा जरा विश्रांतीची वेळ असती दहाच्या आत कोण झोपत नाही आणि तुम्ही तर काही झोपणार आहे मला माहिती <laughs> पण दहा वाजता बंद करा पाच दिवस शेवटचे पाच दिवस तर आहे बारा वाजता आणि मिरवणुकीला जालबी लावायची लावायची ना मग त्याच्या पाठी संपतो पाठेस चला शेवटच्या दिवशी महाराज किती वाजेपर्यंत काय सगळ्यांनी शेवटी कसं आहे आता त्यांचा टाइम काय मला माहित नाही मिरवणुकीचा टाइम काय तुम्ही ते ठरवणार का नाही असं काही मग तुझी चालेल संलग्न चालू करा तेव्हा बघू काय व्हायचं मला सर ते दुसरं मिरवून मार्ग बघायला गेले आता शिके आपल्या कमान वर बसून खाली जायचं सेटी दाखवत जायला सेटी दौकतन